मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून पूर्ण वेळ शेतकरी म्हणून शेती करतो. सुरुवातीच्या काळात वडिलांकडनं माझ्याकडे वारसा जसा आला, वडील थकल्यानंतर तर आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, पण हळूहळू पारंपरिक शेती धोक्यात येत चालली. सुरुवातीला रस रासायनिक खतं असतील, औषधं असतील, याच्या परिण परिणामामुळे आमचे पीक पीकवृद्धी झाली, परंतु त्यात हळूहळू दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्याची परिणामकारकता कमी होत चालली आणि दोन हजार इसवी सन दोन हजारपासून त्याला एकदम उतरती कळा लागली आणि दोन दोन हजार दहापासून त्याचे परिणाम सर्व समस्त शेतकरी वर्गाला जाणवायला लागले. आज आज प्रामुख्याने रासायनिक खते असतील, रासायनिक कीटकनाशकं असतील, याचे जे परिणाम आहेत याचे आता त्याचे परिणाम आपल्याला हळूहळू जाणवायला लागले. त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने या मशागतीच्या पद्धती होत्या, याचाही कशा कशा बदल बदल करणं गरजेचं आहे, यावर बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. जसं जसं आम्ही सुरू दोन हजारपर्यंत आम्हाला अजिबात काही शेतीत हरित क्रांतीपासून म्हणजे सत्तरच्या दशकापासून दोन हजारपर्यंत काही जाणवलं नाही, पण आज दोन हजारपासून जसं जसं सेंद्रिय कर्ब कमी होत चाललंय, आज जमिनीचं सेंद्रिय कर्ब शून्य पॉईंट पाचच्या आत आलंय, म्हणजे धोक्यातच आहोत आणि ते जवळपास एक एक पाहिजे, एक असणं गरजेचं आहे. म्हणजे आज जे आपण खतं देतो त्याचा पूर्णपणे उपयोग पीक घेतं. आज जमिनीतून जो अपटेक म्हणतात, म्हणजे खत उचलण्याची जो पद्धत आहे तो अपटेकच संपलेला आहे आणि त्या खतं हे जागेवरच राहत आहेत आणि रासायनिक खतं जागेवर राहिल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या जमिनीवर होतोय. जमिनी घट्ट दगडासारख्या कडक होत चाललेल्या आहेत. नांगरणी केल्यानंतर ढेकूळ असं चरबट पायाला लागतंय, जर तुम्ही चप्पल न घालता गेलं तर पायाला त्रास होतो. की जे जर सेंद्रिय कर्ब चांगलं असलं तर ते नरम असतं. त्याचप्रमाणे औषधाचेही परिणाम आता हळूहळू जाणवायला लागलेत. अति औषधाच्या वापरामुळे अनेक आपल्या जे जैविक कीड नियंत्रणाच्या ज्या प्र, प्र, काही जीवाणू होते त्या प्रजाती नष्ट होत चालल्या आहेत. की हे निसर्ग करून घेत होता, जैविक कीड नियंत्रण निसर्ग करून घेत होता, तर त्यामुळे त्याचं आपल्याला काही वाटत नव्हतं आणि ते मोफत होतं. परंतु आता काय झालंय, एक तर जास्त कीटकनाशकाचा वापर आणि तण तणमुक्त जमीन म्हणजे निर्मूलनावर आम्ही हे सुरू केलंय मोहीम, त्याच्याऐवजी निर्मूलनाच्या ऐवजी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आज जसं होमणीसारखे जे किडी आहेत ह्या जमिनीत राहतात आणि जमिनीत आतच त्याला खाद्य लागतं, तर आज आम्ही जमीन स्वच्छ ठेवत असल्यामुळे जमिनी एकदम स्वच्छ राहिल्यामुळे होमणीला खायला काही नाही राहिलं आणि त्याच त्याच किडी आपल्या उभ्या पिकावर आक्रमण करून ते त्यांचे रोजचं पोट भरून घेत आहेत. ह्या दृष्टीने शंखी गोगलगाई इतक्या वर्ष कधी आता मला चौऱ्याऐंशी पासून आजपर्यंत या दोन तीन वर्षात शंखी गोगलगाय दिसली, मग इतके दिवस कुठे गेली होती शंखी गोगलगाय?
की जे त्यांचं जे खाद्य आहे शंखी गोगलगायींचं आपण हे नष्ट करून टाकलंय, अजाणतेपणाने म्हणा किंवा काय तो त्याला काय शब्द वापरायचा म्हणा, तर पण आज आपल्याला आपली शेती टिकवायची असेल आणि ही सगळी जीवसृष्टी वाचवायची असेल तर आज ज्याचं ज्याला जुनी म्हण होती, जुने आमचे म्हातारे म्हणायचे की चोच दिले तर दाणा देतो, म्हणजे हे परमेश्वर त्याच्या त्याची तेवढ्यापुरती त्याची खाण्यापिण्याची सोय करतो, पण तुम्ही त्याच्या खाण्यापिण्याची जी सोय तीच संपुष्टात आणायला आपण लागलेलो आहोत. आणि जसं आता मी पाच वर्षापासून माझ्या पिकावरती मावा आला नाही, शेतात आला, परंतु त्या मधल्या तण व्यवस्थापनावर तो तणावर राहिला, तो मूळ पिकापासून बाजूला गेला. तर असे असे वेगवेगळे जसं थ्रिप्स तण व्यवस्थापनामुळे त्या थ्रिप्सच्या का किड्यांना माझ्याकडे होस्ट प्लांट म्हणून मध्ये तण होतं, तर त्या तणावर ते बसले. हा माझा प्रत्यक्ष दोन तीन वर्षाचा अनुभव आहे. आणि हे जर फुकटमध्ये जर व्यवस्थापन होत असेल कीड नियंत्रण, का का आपण त्यासाठी पैसे करायचे, हा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आणि निसर्ग टिकला तर आपण टिकू. आणि आता जर वनस्पती, अनेक वनस्पती आपल्या ह्या प्रकारामुळे नामशेष होत चाललेल्या आहेत. आज जसं आमच्याकडे शेरासारख्या वनस्पती बांधावर लागवडी केल्या जायच्या किंवा पांदीच्या कडेला, नदीच्या कडेला, की शेरावरती अनेक उडणारे कीटक त्याच्यावर असायचे. जो चिलट म्हणतात की डोळ्याला जो त्रास देतो, ते चिलट घरात जर शेराची फांदी बांधली तर त्या शेराच्या फांदीवर ते चिलट बसायचे आणि आपला त्रास कमी होत होता. म्हणजे निसर्गानेच हे सगळं जैविक कीड नियंत्रण केलेलं आहे, त्याला आपल्याला एवढा आटापिटा करायची गरज नाही. परंतु आज निसर्ग वाचवणं गरजेचं आहे आणि निसर्ग वाचला तर शेती वाचेल. आणि आज जर आपण शेती वाचवली तर ही चांगल्या पद्धतीने आपण आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करू शकू, यावर गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, शून्य मशागत शक्य नसेल, आपण आपल्या परीने जे जसं करता येईल, वेगवेगळे तंत्रज्ञान आलेत, कोणी सेंद्रिय करतंय, कोणी विना नांगरणी करतंय, कोणी जैविक करतंय, प्रत ज्यांनी करायचं ते करा, पद्धत कोणतीही असेल, पण काळ्या आईला आच्छादित ठेवा की जेणेकरून ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमान वाढ होत चाललेली आहे. ह्या तापमान वाढीचा सुद्धा आमच्या भूमातेवर परिणाम होईल. आज माझ्या शेतात तण आहे तर माझी जमीन भेगाडलेली नाही, एक महिन्याचा खंड आहे, दुसरीकडे पाहिलं तर जमिनी आमच्या भेगाडलेल्या आहेत. याचा गांभीर्याने विचार करा. ही जमिनीतली जीवाणूंची जी रचना आहे ही जर टिकली तर शेती टिकेल. उत्पन्न थोडं कमी असेल किंवा जास्त असेल, नुसतं उत्पन्न वाढीच्या नादात लागून उपयोग नाही. मी सुद्धा शेतकरी, पुरत काहीच नाही, पूर्ण ब्रह्मांड दिलं आम्ही, आमच्या घरं भरून पैसे जरी आले तर ते काही पुरत नाही, याचा आपण अनुभव घेतलेला आहे. तर ह्या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
की जमीन कशी काळी आई कशी टिकवायची. तुम्ही शेणखत टाका, गांडूळ खत टाका, कोणी ताक धेंचा करा, पण जमिनीची काळ्याची काळ्या काळ्या आईची ओटी भरा. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. मला काही विकायचं नाहीये, मी माझा स्वयंभू आहे. बघा, विचार करा, काळी आई टिकली तर आपण टिकू. राम राम.